नमस्कार, डी एस डी मराठीमध्ये आपले स्वागत. dada kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत सोंगाड्या या सुप्रसिद्ध चित्रपटाबद्दल. तो एकोणीसशे सत्तरचा काळ होता. dada kondke आणि चित्रमहर्षी भालजी पेंढारकर म्हणजेच बाबा यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचे गुरु शिष्याचे नाते निर्माण झाले होते. याच काळात बाबांनी दादांना आग्रह केला की तुम्ही एक चित्रपट निर्माण करा. बाबांकडे एक वन लाईन स्टोरी होती, ती वसंत सबनीस यांना लिहायला सांगितली आणि बाबांच्या मार्गदर्शनाखाली या चित्रपटाचे काम सुरू झाले. अगोदर या सिनेमाचे नाव बहुरूपी किंवा भाबडा असं ठेवायचं होतं, पण भालजी पेंढारकर यांनी ती बदलली आणि नाव ठेवलं सोंगाड्या. हिरोईन जयश्री गडकर यांना घ्यायचं होतं, पण उषा चव्हाण हे नाव ठरलं. एक लाख पाच हजार रुपयात सोंगाड्या चित्रपट तयार झाला, पण सिनेमा वितरण करायला कुणी भेटेना. त्यामुळे स्वतःच सिनेमा वितरण करायचं हे दादांनी ठरवलं. पुण्यातल्या भानुविलास थिएटर फक्त दोन आठवडे दिलं होतं. याचप्रमाणे मुंबईला कोहिनूर सिनेमामध्ये सुद्धा दोन आठवडे बुकिंग मिळालं. सिनेमा प्रदर्शित झाला आणि हाऊसफुल चालू लागला. पण दोन आठवड्यांनी करार संपला आणि कोहिनूर चित्रपटाच्या मालकाने दादांचा सोंगाड्या काढला आणि देवानंद यांचा तेरे मेरे सपने हा चित्रपट प्रदर्शित केला. यामुळे वाद झाला. तो मालक काही ऐकेना, आता करायचं काय? दादांनी शिवसेनेची चित्रपट शाखा गाठली. हिचे त्यावेळी अध्यक्ष होते गजानन शिर्के. दादांनी त्यांची मदत घेतली, पण तरीही थिएटरला ऐकेना. शेवटी शिर्के हे दादांना घेऊन बाळासाहेबांकडे गेले. बाळासाहेब स्वतः रस्त्यावर उतरले आणि त्या थिएटरवाल्याची मस्ती उतरवली आणि चमत्कार पहा, त्याच थिएटरला सोंगाड्या छत्तीस आठवडे चालला होता. पुण्यात हा सिनेमा बत्तीस आठवडे चालला. एकोणीसशे एकाहत्तर साली प्रदर्शित झालेला हा कृष्णधवल चित्रपट होता. सदिच्छा चित्रची ही निर्मिती होती, तर निर्माता होते शाहीर dada kondke. दिग्दर्शक गोविंद कुलकर्णी यांनी केलं होतं. कथा, पटकथा, संवाद वसंत सबनीस यांनी लिहिलं होतं. संगीत राम कदम यांनी दिल्ली दिले होते. गाणी लिहिली होती लेखणी सम्राट वसंत सबनीस, सरस्वती पुत्र जगदीश खेबुडकर आणि शाहीर dada kondke यांनी. यातील कलाकार होते उषा चव्हाण, गणपत पाटील, गुलाब मोकाशी, भालचंद्र कुलकर्णी, रत्नमाला, वसंत खेडेकर आणि शाहीर dada kondke. या चित्रपटात राया चला घोड्यावरती बसू, माळ्याच्या मळ्यामध्ये कोण गं उभी, बिब घ्या बिब शिककाई, काय गं सखू, बोला दाजीबा अशी एकापेक्षा एक सुमधुर गाणी होती. ही कथा एका नाम्या नावाच्या साध्या सरळ तरुणाची आहे, जो तमाशात सोंगाड्या बनतो. अर्थात दादा कोंडकेच्या सिनेमाला कथेची गरज नसते, तर एक अत्यंत सुंदर कलाकृती दादांनी निर्माण केली. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का असं विचारणार तर नाही ना? तुम्ही हा सिनेमा किती वेळा पाहिला, तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री साडेसात वाजता आपल्या डी एस डी मराठीवर.